खोपोली पोलीस ठाणे येथे गुन्हा रजिस्टर नंबर 190/2025 घरफोडीचा गुन्हा दाखल होता. दिनांक 25 ऑगस्ट रोजी रात्रीच्या वेळेस जे आपले रहिवासी आहेत शिळफाटा येथे जगदीश इंद्रमल परमार यांच्या राहत्या घरात घरफोडी झाली होती आणि त्या घरफोडीमध्ये जवळपास त्यांचे 17.5 तोळे सोन्याचे दागिने आणि 1.25 किलो चांदी अशी जवळपास 12,72,000 रुपयाची रकमेची घरफोडी झाली होती. सदरची घरफोडीतील रक्कम ही मोठ्या स्वरूपात होती आणि माननीय पोलीस अधीक्षक RAIGAD आंचल दलाल यांनी रात्रीचे जे घरफोडी होत आहेत किंवा चोरी होत आहेत त्याच्यावरती कटाक्षाने आळा घालणे आणि जर झाल्यास तर गुन्ह्यातील आरोपी यांना निष्पन्न करून चोरीस गेलेला माल 100% रिकव्हर करणे असे आम्हाला आदेशित केले होते. त्यांनी आदेशित केल्याप्रमाणे आणि त्यांनी दिलेल्या मार्गदर्शनाप्रमाणे खोपोली पोलीस स्टेशनचे गुन्हे प्रकरण पथकाचे अधिकारी अभिजित वरंबडे साहेब व त्यांच्या टीमने अथक प्रयत्न करून गुन्ह्यातील CCTV footage म्हणा किंवा तांत्रिक विश्लेषण म्हणा याच्या आधारे एक टोळी जेरबंद केलेली आहे. त्यांचं जर माहिती घेतली असता हे सर्व आहे पुण्या मंचरचे राहणारे आहेत आणि हे यांनी बऱ्यापैकी पूर्वी घरफोडी केलेले आहेत. जवळपास 27च्या वर गुन्हे त्यांच्यावरती दाखल आहेत आणि अशा दाखल सराईत गुन्हेगार होते. सराईत गुन्हेगारांचा त्यांनी पाठलाग करून त्यांना जेरबंद केलेत आणि आपल्या गुन्ह्यातील जे काही सोन्याचे दागिने होते ते सर्व सोन्याचे दागिने, 1.25 किलो चांदी असे सर्व 100% माल आपण त्यांच्याकडनं हस्तगत केलेला आहे. आणि ह्या गुन्ह्याच्या तपासामध्ये ते इतरही गुन्ह्यामध्ये पाजे आरोपित आहेत, तेही आपण गुन्हे निष्पन्न केलेले आहेत आणि त्यांना आपण त्या ताबा देत आहोत. एकंदरीत आपण 3 आरोपी अटक केलेले आहेत आणि तिन्ही आरोपी सराईत आहेत. याच्यातला एक जो आहे तो सोनार आहे, त्या सोनारलाही आपण गुन्ह्यात समाविष्ट केलेला आहे आणि अटक केलेली आहे. आणि भविष्यात आपण एक मेसेज देतोय की खोपोली पोलीस स्टेशनमध्ये इथे चोरांना कोणताही थारा नाही आणि इथे जर काही प्रकार घडला तर आपण त्यांना सोडणार नाही, त्यांच्या कायदेशीर कारवाई करून त्यांना आपण अटकाव करू.